नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आज आपण शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा कधी आहे, त्याचा शुभ मुहूर्त कोणता आणि त्याचे महत्त्व काय आहे हे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला शरद पौर्णिमा साजरी केली जाते. महाराष्ट्रात याला कोजागिरी पौर्णिमा तर गुजरातमध्ये याला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. तर या दिवशी देवी लक्ष्मीसह विष्णूची पूजा करण्याची परंपरा आहे. मंडळी, यंदा शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबरला आहे. शरद पौर्णिमेला चंद्राची सुंदर प्रतिमा समोर येते. वर्षभरात फक्त शरद पौर्णिमेच्या दिवशीच चंद्र सोळा कलांनी भरलेला असतो. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेला केलेली लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धनधान्य, वैभव, ऐश्वर्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम आदींचे पठण करणं शुभ मानलं जातं. तर मंडळी, हे पाहूयात की यंदा शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे. तर यावर्षी अश्विन महिन्यातील पौर्णिमा तिथी सहा ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांपर्यंत चालेल. तर परिणामी काय, शरद पौर्णिमा सहा ऑक्टोबर रोजी साजरी करण्यात येणार आहे. शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. यामुळं कोजागिरी पूजेसाठी एकूण एकोणपन्नास मिनिटे मिळणार आहेत. तर सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चंद्रोदय सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत होईल. मंडळी, प्राचीन मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर आणि मसाला दूध बनवलं जातं. शरद पौर्णिमेच्या दिवशी दूध, तांदूळ, साखर, मखाना इत्यादी पदार्थांची खीर आणि मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवून रात्रभर चंद्राच्या प्रकाशात खीर आणि दूध ठेवल्याने औषधी गुणधर्म प्राप्त होतात. ही खीर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेषतः मानसिक आजारांमध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगापासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे.
तर मंडळी, चंद्राच्या सोळा कला म्हणजे काय? तर चंद्राच्या सोळा कला म्हणजे सोळा गुण मानले जातात. प्रत्येक गुण हा एका कलेशी निगडीत असतो अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. तर सर्व सोळा कला एका आदर्श व्यक्तिमत्वात उपस्थित असतात. भगवान श्रीकृष्ण हे सोळा कला असलेले एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जाते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूचा पूर्ण अवतार मानले जातात. तर भगवान श्रीरामामध्ये केवळ बारा कलांचे मिश्रण होते असे मानले जाते. या कारणास्तव कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवाची पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन काय? तर मंडळी, कला म्हणजे प्रकाशाचा त्या अवस्था ज्या चंद्र पृथ्वीवरून वेगवेगळ्या आकारात दिसतो. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेनंतर कमी होत जातो. यालाच चंद्राच्या कला म्हणतात. मंडळी, जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मीच्या कृपेने सगळ्यांच्या घरी धनधान्य, आरोग्य आणि संपत्ती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये. धन्यवाद.